श्री श्री रवीशंकर ग्रामीण विकास संस्थेच्या प्रेमकिशोर सिकची कौशल्य विकास केंद्राचा शुभारंभ कृषी मंत्री अब्दुल सत्तार यांच्या हस्ते शनिवारी वलगाव येथे झाला. केंद्राद्वारे कुशल मनुष्यबळ निर्मिती होऊन ग्रामीण युवक, महिला भगिनी यांच्यासाठी रोजगार निर्मितीला चालना देणार ठरेल, असा विश्वास श्री सत्तार यांनी यावेळी व्यक्त केला.
14 वर्षामध्ये इतक्या मोठ्या प्रमाणावर जो योगदान दिला, त्याच्या माध्यमातून रोजगार उपलब्ध होतो. आज मी 10 विद्यार्थ्यांशी भेटलो, त्यांच्याशी चर्चा केली. मोबाईल ट्रेनिंग सेंटर, छोटा मोठा एखादा किट टाकला तो कुठेही तो व्यवहार करू शकतो. नाही झाला तर मोबाईलच्या माध्यमातून संदेश आला तर तो म्हणाल माझा घर इथे, दुकान भाड्याने जास्त कधी मिळत असेल तर तिथेही करू शकतो. इथेही त्यांची काही कल्पना आहे का, अजून काही जमीन बाजूला घेणार आहेत, त्यालाही अजून डेव्हलप करणार आहे. समाजामधल्या अनेक घटकांना मदत कशी करता येईल, त्यांना मदत करताना शेतकरी त्यांनी पहिले केंद्रबिंदू केला.
सिकची रिसोर्ट येथे हा कार्यक्रम झाला. खासदार डॉक्टर अनिल बोंडे, केंद्राचे अध्यक्ष प्रेमकिशोर सिकची, वलगावचे सरपंच सुधीर उगले, कृषी सहसंचालक किसन मुळे, जिल्हा अधीक्षक कृषी अधिकारी अनिल खरसान आदी उपस्थित होते. कृषी मंत्री श्री सत्तार म्हणाले की सिकची ट्रस्टतर्फे शेतकरी, कष्टकरी, महिला भगिनी, विद्यार्थी यांच्यासाठी अनेक उत्तमोत्तम उपक्रम राबविण्यात येत आहेत. संस्थेची ही कामगिरी कौतुकास्पद आहे. शेतकरी हिताला सर्वोच्च प्राधान्य देत राज्य शासनाकडून कृषी योजनांची भरीव अंमलबजावणी होत आहे. आपत्तीमुळे शेतीचे नुकसान झाल्यास मिळणाऱ्या मदतीचे प्रमाण वाढवून देण्यात आले आहे, असेही त्यांनी यावेळी सांगितले. राज्य शासनाकडून NDRFच्या मापदंडानुसार शेतकऱ्यांना नुकसान भरपाईसाठी वाढीव निधी वितरित करण्याचा निर्णय झाला. कृषी यांत्रिकीकरणात जिल्ह्यात सुमारे 330 कोटी निधीतून शेती अवजारे, ट्रॅक्टर आदी साधने शेतकऱ्यांना वितरित करण्यात आली. शासनाकडून गत 6 महिन्याचा अनेक महत्त्वाचे निर्णय घेण्यात आले, खासदार डॉक्टर अनिल बोंडे यांनी यावेळी सांगितले.
आणि म्हणून कमी खर्चामध्ये कौशल्य, जे माननीय प्रधानमंत्री नरेंद्रजी मोदी यांचं स्वप्न आहे की कौशल्य विकसित युवक जर असले तर 140 कोटीचा भारत देश आणि ही भारत माता जगावर राज्य करू शकते.
Vidarbha news bureau, Amravati.